बॅक टू स्वराची दुनिया. स्वराच्या दुनियामध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि ही ना नाटकं करू नको, ही स्वरा आहे ना झोपायची नाटकं करते. आणि मी तिला किती वेळचं म्हणते, स्वरा काय बनवू जेवायला, काय बनवू, ती मला सांगत नाहीये. खूप वेळचं विचारतीये. तर उद्या तिच्या शाळेत पॅरेंट्स टीचर मीटिंग आहे आणि ती मला बोलते तूच जा, तर मी जाणार नाहीये, तिच्या पप्पांना पाठवणार आहे. कधीतरी पप्पांनी पण जाऊन अनुभव घ्यावा. आणि इथं काय लाल लाल झालंय शाळेमध्ये हिचा. आणि ही इथं इतकी ॲक्टिंग करतीये ना, एक तास झालं ॲक्टिंग करते, एक तास ऐकतच नाहीये, दगडासारखी हसतीये नुसती. उद्या काय स्वरा ऐकत, स्वरा गप ना आई स्वरा. ही आहे ना माझ्या बोटाला बघा इथं हाताला चावली. दिसतात का तुम्हाला? वन दिसतात अशी नालायक एक. हा स्वराचा फोन आहे बरं का, हा स्वराचा फोन आहे आणि मला हा यूज करायचा आहे. तिला म्हटलं माझा फोन घे तू, तुझा फोन मला दे. काही कामाचं तर आहे नाही हिचा फोन. स्वरा हे हे इकडे बघ, इकडे बघ, हे काय केलं?
काय
हे काय, हे हे कसं काय झालं?
त्या आधीपासून
एक अशीच.